भाग्यातून प्रगतीच्या संधी, कर्मातून लाभाची प्राप्ती. आयुष्यात अनेक समस्या केवळ दोन कारणं असतात. एक तर विचार न करता कृती करणं आणि दुसरं कृती न करता विचार करणं होय. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. योग्य प्रमाणात विचार करून कृती करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. अत्यंत परिश्रमी लोकांची रास म्हणून वृषभ राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामी, राशीत येणारे ग्रह आणि राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह याचा एक सार्वत्रिक प्रभाव होत असतो. तुमच्या राशीमध्ये गुरुदेव विराजमान आहेत तर राशी स्वामी दशम स्थानात शनिदेवांसह विराजमान आहे. म्हणजे राशी स्वामी भाग्येश व कर्मेशासह तिथे विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व कर्मप्रधान व भाग्यसंपन्न राहील. राशीत बसून गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. त्यामुळे योग्य व विचारपूर्वक कृती करणं हे या महिन्याचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य राहील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध व संपन्न होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहे. बुधदेव या महिन्यात 2 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. सर्वप्रथम महिन्याच्या सुरुवातीला ते तुमच्या सप्तम स्थानात विराजमान असून 14 तारखेला अष्टम स्थानात तर 21 तारखेला ते तुमच्या भाग्यस्थानात जातील. तेथून ते तुमच्यासाठी भाग्य समृद्धीच्या दिशा अजून प्रशस्त करतील. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. कौटुंबिकदृष्ट्या एखादा कार्यक्रम घडून येणं, तुमच्या घरी नातेवाईक मित्रमंडळी येणं, यांचं वाढणं असे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. सोबतच कौटुंबिक सौख्य देखील तुम्हाला लाभणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात व्ययेश मंगळ देऊन येऊन निचीचे झालेले आहेत. त्यामुळे अनेक वेळा कारण असताना किंवा नसतानाही तुम्ही खर्च कराल. परिश्रम न करता खर्च सातत्याने केला तर कुठेतरी नुकसान होण्याची शक्यता त्यातून निर्माण होते. इतर ग्रह तुमच्यासाठी खूप जास्त सकारात्मक आहेत तरी परिश्रमाला पर्याय नाही. ही बाब प्रामुख्याने लक्षात घेऊन तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यामुळे तुमचं वास्तू घेण्याचं नियोजन असेल, वाहन घेण्याचं नियोजन असेल तर या काळात तुम्ही त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. तसंच घरात सुखशांती नांदेल, आनंदाचं वातावरण राहील. ते टिकवून ठेवण्यासाठी अधिक प्रयत्न करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश देखील आहेत. तसंच तुमच्या पंचम स्थानात केतू ग्रह विराजमान आहे. तर पंचमेश बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे मैत्रीचं रूपांतर प्रेमात होणं, मैत्री जुळून येणं, विवाह होण्याचे योग निर्माण होणं अशा अनेक शुभ बाबी यामुळे निर्माण होतात. अर्थातच तुमच्यासाठी विवाहाचे शुभयोग देखील निर्माण होतात. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक प्राथमिक शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रगतीच्या यशाचा राहील. त्यामुळे या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसाधारणपणे उत्तम राहील. अर्थात सर्दी, खोकला या गोष्टींना आपण अनारोग्य म्हणत नाही. या गोष्टी मानवी शरीराला लागू असतात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा, नाही तर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृषभ जातकांसाठी हा महिना प्रगतीचा, यशाचा, कर्तृत्वाचा राहील असं आपण म्हणू शकतो.
मात्र व्यावसायिक जातकांसाठी परिस्थिती याच्या नेमकी उलट राहील. व्यावसायिक जातकांसाठी हा महिना परिश्रमाचा, संघर्षाचा राहील असं असलं तरी परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही. आज नाही तर उद्या त्याची फळं नक्कीच मिळतात, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशीत आलेले गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. दशम स्थानातील शनिदेव तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहे. विशेष बाब म्हणजे दशम स्थानात तुमचे राशी स्वामी आणि भाग्येश यांची झालेली युती हा एक मोठा राजयोग आहे असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील. विशेष बाब म्हणजे तुमचे कर्म अधिपती राजयोग देखील निर्माण करीत आहेत, जो तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात सर्वच ग्रह शुभ फळं देतात. विशेष बाब म्हणजे राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात आलेला असून त्याने अत्यंत शुभदायक स्थिती तुमच्यासाठी निर्माण केलेली आहे. 28 जानेवारी रोजी तुमचे राशी अधिपती देखील लाभस्थानात जातील. राशी अधिपती ज्या स्थानात जातो त्या स्थानाचं तो कारकत्व वाढवत असतो. त्यामुळे धनलाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे व्यय अधिपती मंगळदेव परिश्रमाच्या स्थानात, प्रवासाच्या स्थानात विराजमान आहे. त्यामुळे प्रवासावर मोठा खर्च, आरोग्यावर खर्च होणं, कुटुंबासाठी खर्च होणं असे विविध खर्च होताना दिसून येत आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 3, 11 आणि 28 हे दिवस शुभ आहेत, तर 9, 18 आणि हे 26 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब आधीच लक्षात घेऊन या महिन्यातील कामांचं नियोजन करावं.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर वृषभ राशीसाठी उपाय आहे की तुम्ही वडिलांची, वडीलधाऱ्या व्यक्तींची सेवा करावी, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2025 कसा राहील हे समजावून सांगण्यासाठी आम्ही विविध 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.